नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा दोन हजार चोवीस पंचवीसचा तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटींचा अर्थसंकल्प आज सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सभागृहात सादर केला. ते प्रशासक असल्याने त्यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाला त्यांनी त्यांना असलेल्या अधिकारात त्याला तात्काळ मंजुरीही दिली. यंदाच्या अर्थसंकल्पात आरोग्य सुविधांसह घनकचरा व्यवस्थापन, क्रीडा सुविधांसह महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शाळांचा दर्जा सुधारण्यावर भर देण्यात आलाय. यंदा कोणतीही करवाढ नसल्याने नागरिकांना दिलासा मिळालाय.
ओव्हरऑल यावर्षी आपण बजेटमध्ये फायनल अंदाजपत्रक तेवीस चोवीसचा जवळपास एक चोवीसशे त्रेपन्न कोटी केलेला आहे आणि पुढच्या वर्षासाठीचा तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटी जमा एवढा बजेट आपण अंदाजपत्रकी आज केलेला आहे. यामध्ये आपण भर देत असताना जे सोशल सेक्टर्स आहेत, शिक्षण आहे, महिला विकास आहे, सामाजिक विकास आहे, यावर भर दिलेला आहे. आणि एक जी खूप वर्षापासून लोकांची डिमांड होती की आपल्याकडे वसाहत वाढते आहे पण आपल्याकडे जे उद्यान आणि ओपन स्पेसेस ते चांगले नाही आहे, त्यासाठी त्यावर चांगलं काम करून त्यांना वाढवण्याच्या दृष्टीने आणि सशक्तीकरण करण्याच्या दृष्टीने आपण या बजेटमध्ये समाविष्ट केलेला आहे. महिलांचा विशेष गरजा पाहता त्यांचं सक्षमीकरण म्हणजे त्यांना त्यांचे पायावर उभं करता कसं करता येऊ शकतं आणि सोबतच जे आपल्या शाळेमध्ये शिकणारे मुली आहेत त्यांचे जे विविध ॲक्टिव्हिटीज आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांचं शैक्षणिक गुणवत्तामध्ये कसं वाढ करता येऊ शकता यासाठी आपण बऱ्याचशा गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत. आरोग्य विभागामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने जे आपले हॉस्पिटल्स आणि सेटअप आहे तिकडे आपण फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रेंथनिंगसाठी स्टेप्स घेतलेले आहेत आणि सोबतच नव्याने तिकडे काही जे आपले डॉक्टर्स आणि स्टाफ नर्सची कमतरता आहे त्यासाठी आपण आउटसोर्सिंगच्या पद्धतीने सध्या ते भरण्याचा विचार करतो आहे. सोबतच आपण आपल्या इकडे कॅन्सर हॉस्पिटल आणि सुतिकागृह याचा एक टेंडर केलेला होता आणि त्याचा फायनलायझेशन आपल्या एम सी सीचा आधी होईल. तो एक अफोर्डेबल रेटमध्ये उपचार घेण्यासाठी चा एक आपल्याकडे नियोजन आहे. एक आपल्याला अम्युनिटीमधनं विकास करणं एक इमारत आपल्या ताब्यामध्ये आलेली आहे. तिकडे उल्हासनगरमध्ये जो रिसेंटली एक मेडिकल फॅसिलिटी सुरू करण्यात आलेली आहे ज्योतिबा फुले स्कीम अंतर्गत आणि प्रधानमंत्री जन आरोग्य स्कीम अंतर्गत, तशा पद्धतीचा एक अफोर्डेबल मेडिकल फॅसिलिटी आपण आपल्या ठिकाणीसुद्धा सुरू करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि आचारसंहिता संपेपर्यंत बहुतेक आपण त्याचा संपेनंतर आपण त्याचा tender float.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.